शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्टच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. सचिव आनंदा चौधरी यांनी केले आयोजन. शिंदखेडा येथील शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्ट संचलित सर्व शाळातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे निमंत्रक व आयोजक संस्थेचे सचिव नानासो आनंदा एकनाथ चौधरी यांच्या मातोश्री कैलासवासी अनुसयाबाई एकनाथ चौधरी व धर्मपत्नी कैलासवासी लीलाबाई एकनाथ चौधरी यांच्या स्मरणार्थ गुणवंतांचा गुणगौरव व पालकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन, ईशस्तवन व स्वागत गीताने झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिंदखेड्याचे माजी सरपंच जगन्नाथ चिंधा चौधरी उपस्थित होते. उपस्थित अतिथी व मान्यवरांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. इयत्ता पाचवी ते बारावीमध्ये घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसोबत पारितोषिक, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. स्वतंत्रता सेनानी बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त एम एच एस एस कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी सुंदर आदिवासी गीत सादर केलं. या प्रसंगी विद्यालयासाठी चार स्मार्ट बोर्डचे लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अतिथी म्हणून माजी सरपंच जगन्नाथ चिंधा चौधरी, संस्थेचे अध्यक्ष Swapnil Ramesh Desale, Rotary Club of शिंदखेडाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी व रोट्रॅक्ट शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्टचे उपाध्यक्ष, सचिव व सर्व संचालक उपस्थित होते. M H S S high school व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य टी एन पाटील, अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक के बी अहिरराव, मीराबाई गर्ल्स हायस्कूलचे मुख्याध्यापक जे पी पाटील, आदर्श प्राथमिक विद्यामंदिरचे मुख्याध्यापक किशोर पाटील, आनंद प्री प्रायमरी स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ निलिमा देसले तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Shrimati M G Patil, D B Jagtap, सौ पी पी राजपूत यांनी केले. प्रास्ताविक ए बी पाटील यांनी केले. आयोजकांचा परिचय पर्यवेक्षक व्ही आर महाले यांनी केला, तर आभार प्रदर्शन सौ ए टी पाटील यांनी केले. यादवराव सावंत, शिंदखेडा.
खेडा या संस्थेचे आदरणीय अध्यक्ष आबासाहेब स्वप्नीलजी रमेश देसले, आमच्या संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित पालक, शिक्षक, बंधू भगिनी आणि माझ्या लाडक्या आणि लाडके विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या ह्या अतिशय गौरवशाली, आनंददायी आणि मंगल प्रसंगी मी संस्थेच्या वतीने M H S S high school आणि ज्युनियर कॉलेजच्या या पवित्र प्रांगणावर सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या उच्च माध्यमिक शालांत परीक्षेत, त्याचबरोबर माध्यमिक शालांत परीक्षेत म्हणजे ज्याला आपण एच एस सी आणि एस एस सी म्हणून ओळखतो, ह्या परीक्षांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तुंग यश मिळवलं आहे, घवघवीत यश मिळवलेलं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी, त्यांचा सत्कार करण्यासाठी आपण हा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे.
श्रोतेहो, शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्टचे सन्माननीय सचिव नानासाहेब श्री आनंदा एकनाथ चौधरी यांच्या मातोश्री स्वर्गीय अनुसयाबाई एकनाथ चौधरी आणि नानांच्या धर्मपत्नी कैलासवासी सौ लीलाबाई आनंदा चौधरी यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. दहावी आणि बारावीची परीक्षा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचं वळण असतं. या परीक्षेत मिळालेलं यश म्हणजे भविष्यातील मोठ्या यशाची नांदीच जणू असते. आणि म्हणूनच मित्रांनो, हा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामागील मुख्य उद्देश हाच आहे की ह्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळावी आणि त्यांना पुढील वाट वाटचालीसाठी शुभेच्छा मिळाव्यात. हा मुख्य उद्देश ह्या कार्यक्रमाचा आहे. आणि कार्यक्रमाला अप उपस्थित असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना देखील हा सत्कार झालेला पाहून निश्चितच प्रेरणा मिळते आणि ते देखील आपलं भावी आयुष्य चांगल्या रीतीने कसं घडेल ह्यासाठी प्रयत्नशील होतात. त्यांच्यासाठी हा सोहळा प्रेरणादायी ठरतो आणि म्हणूनच या सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सोहळ्याचं औचित्य साधून मी माननीय अतिथींना आणि पालकांना सांगू इच्छितो की आमची संस्था विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, सकारात्मक वातावरण आणि सर्वोत्तम सुविधा देण्यासाठी नेहमी कटिबद्ध असते. संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव साहेब आणि सर्वच पदाधिकारी यासाठी नेहमी अलर्ट असतात. त्यांची सदैव देखरेख असते. त्याचबरोबर आमच्या संस्थेमध्ये कार्यरत असलेले सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक सर्वच शाळांचे यांचं देखील बारीक लक्ष सर्व गोष्टींवर असतं आणि म्हणूनच आमच्या संस्थेच्या सर्व शाखांची उत्तरोत्तर अधिकाधिक प्रगती ही होत आहे.